दाराच्या मागे कपडे अडकवल्याने घरात काय अडचणी येतात जाणून घ्या. अनेक लोक दरवाजाच्या मागे कपडे अडकवतात किंवा अनेकाच्या दारामागे कपड्याचं हुक अडकवलेलं असतं. त्याला बॅग, छत्री किंवा छोटे मोठे कपडे अडकवले जातात. पण वास्तुशास्त्रानुसार असं करणं अशुभ मानलं जातं, कारण त्यामुळे घरात अडचणी निर्माण होऊ शकतात असं म्हटलं जातं. तसेच वास्तूचे काही नियम आहेत जे पाळले तर तुमचे जीवन सुधारू शकते असंही म्हटलं जातं. काही लोक वास्तूचे नियम पाळतात, परंतु कधीकधी अशा छोट्या छोट्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात, ज्यामुळे चांगल्या घरात कलहाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. दारामागे कपडे अडकवणे वास्तुशास्त्रात चुकीचे मानले जाते. वास्तुशास्त्रात स्वयंपाकघरापासून बेडरूमपर्यंत आणि बाथरूमपासून बाल्कनीपर्यंत अनेक नियम सांगितले आहेत. त्याचवेळी घराच्या दाराबाबत अनेक नियम सांगितले आहेत. बरेच लोक या दारामागे कपडे अडकवताना दिसतात, पण ही गोष्ट वास्तुशास्त्रात चुकीची मानली जाते. पण यामागे नक्की काय कारण आहे हे जाणून घेऊयात. दारावर कपडे का अडकू नये? वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मी माता दाराच्या वरच्या भागात वास करते असं म्हटलं जातं. असे मानले जाते की देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमी वरच्या भागात असतो. दारावर लटकवलेल्या कपड्यांमुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद लाभत नाही असे म्हटले जाते. शास्त्रानुसार असे केल्याने घरात आर्थिक टंचाईची परिस्थिती निर्माण होते. हळूहळू प्रत्येक काम अडकू शकते आणि पैशाचे नुकसान होते. असेही मानले जाते की असे केल्याने घराची शांतता भंग होते. दारावर कपडे अडकवणे योग्य नाही, कारण त्यामुळे घराची सकारात्मक ऊर्जा हळूहळू नकारात्मकतेत बदलते. तसेच घरात कलह निर्माण होऊ शकतात. कपडे कुठे अडकवणे योग्य? वास्तुशास्त्रात कपडे योग्यरित्या अडकवण्याचा उल्लेख आहे. पश्चिम आणि दक्षिण दिशेला कपडे अडकवणे योग्य आहे. तुम्ही कधीही पूर्व किंवा उत्तरेकडे कपडे अडकवू नये. तुम्ही कपडे कुठेही अडकू शकता, पण त्यासाठी कधीही दरवाजा निवडू नये. अशा परिस्थितीत वास्तूचे काही नियम तुमचे जीवन सुधारू शकतात. असे केल्याने एकतर घर स्वच्छ दिसेल, तसेच वास्तूमुळे होणाऱ्या दोषांपासूनही तुम्ही वाचू शकाल.